जय हरी, जय हरी, राधे राधे, जय श्री कृष्ण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरी ओम विठ्ठला. श्री पुंडलिक मंदिर, चंद्रभागा तट, वालवंट, श्रीक्षेत्र पंढरपूर. हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो, पांडुरंग हरी विठ्ठला हो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो, पांडुरंग हरी विठ्ठला हो. हरी येग विठाबाई, माझे पंढरीचे आई. येग येग विठाबाई, माझे पंढरीचे आई. भीमा आणि चंद्रभागा, तुझे चरणीच्या गंगा. भीमा आणि चंद्रभागा, तुझे चरणीच्या गंगा. येग येग विठाबाई, माझे पंढरीचे आई. इतक्या सहित बाबा यावे, इतक्या सहित बाबा यावे, माझे रंगनी नाचावे. येग येग विठाबाई, माझे पंढरीचे आई. भीमा आणि चंद्रभागा, तुझे चरणीच्या गंगा. भीमा आणि चंद्रभागा, तुझे चरणीच्या गंगा. भीमा आणि चंद्रभागा, तुझे चरणीच्या गंगा. येग येग विठाबाई, माझे पंढरीचे आई. येग येग विठाबाई, माझे पंढरीचे आई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.